रात्री डोक्याजवळ मोबाईल ठेवून झोपल्यावर कॅन्सरचा धोका असतो का? एका कार्यकर्त्याने DM मध्ये विचारलं आणि म्हटलं बघूया जरा काय आहे प्रकरण. मोबाईलमधून निघणाऱ्या रेडिएशन्सला म्हणतात RF EMF, म्हणजेच रेडिओ फ्रिक्वेन्सी इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड्स. स्टडीनुसार हे रेडिएशन्स नॉन आयोनायझिंग असल्यामुळे एक्सरे सारखं DNA खराब करणार नसतात. तरीही 2011मध्ये WHOच्या एका टीमने IARCने या बाबतीत स्टडी केलेली. त्याच्या रिपोर्टमध्ये त्यांनी म्हटलं मोबाईल रेडिएशन्समुळे कदाचित कॅन्सर होऊ शकतो. लक्षात घ्या, या स्टडीत त्यांनी कदाचितवर भर दिलाय, कारण त्यांच्या मते ही फक्त शक्यता असावी, त्याचा प्रॉपर पुरावा नाहीये. हे झालं WHOचं. आता बघू भारतातली स्टडी काय म्हणते. या बाबतीत अपोलो हॉस्पिटलच्या रिपोर्टमध्येही म्हटलंय की रेडिएशन्समुळे कॅन्सर वगैरेचा धोका नाहीये, कारण जर तसं असतं तर वेळेनुसार मोबाईलच्या वाढत्या प्रमाणासोबत कॅन्सरच्या केसेसमध्येही वाढ पाहायला मिळाली असती. पण याचा अर्थ हा नाहीये की कॅन्सरचा धोका नाही तर धडाधड रात्रीचा मोबाईल वापरायचा, कारण स्टडीत हेही दिसलंय की जेव्हा मोबाईलचा जास्त वापर केल्यावर मोबाईल गरम होतो आणि तेव्हा निघणाऱ्या मोबाईल रेडिएशन्समुळे मेंदूच्या EEG मध्ये थोडे बदल होतात, ज्यामुळे डोकेदुखी आणि अस्वस्थता वाटू शकते, जे नकळतच खतपाणी घालतात डिप्रेशन आणि एन्झायटीला. त्यामुळे सेफ्टीसाठी मोबाईलचा वापर कमी करणं आणि मोबाईल विकत घेताना SAR value 1.6 watts per kgच्या आतच आहे ना ते चेक करण्याचा सल्ला तज्ज्ञांकडून दिला जातो. सध्या तुमच्या मोबाईलचा SAR value check करायचा असेल तर डायलरमध्ये हा कोड टाकून तुम्ही चेक करू शकता. बाकी असे काय आणखीन प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये बिंदास विचारा, म्हणजे काय त्याची उत्तरं आम्ही पण शोधू आणि तुम्हाला सांगू.